नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हे पहा, हे 1 किलो साबुदाणे आहेत. तर ह्याचे आपण ना पळी पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी ना हे 1 किलो साबुदाणे मी धुवून घेणार आहे, आणि रात्रभर भिजत घालणार आहे. तर हे पापडासाठी ना मी हे साबुदाणे भिजत घातलेले आहेत. आता ह्याला मी ना असंच ठेवणार आहोत रात्रभर. हे पहा, हे मी भिजत घातलेले आहे रात्रभर आणि हे असे असे व्हायला पाहिजे. 1 किलोचे एवढे फुगलेले. तर चला आता आपण पुढची प्रोसिजर करूया. हे बघा, ह्याच्यामध्ये ना पाणी ठेवलेले आहे. हे जे आपण भिजवलेले आहे ना ह्या पातेल्यामध्ये, तर हेच 2 पातेलं पाणी घेतलं. हे बघा, 2 पातेलं पाणी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ना ह्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे आणि हे मी काळं मीठ टाकलेलं आहे. ह्याच्यात आधीच टाकलं होतं मी, तुम्हाला दाखवण्यासाठी परत टाकलं थोडंसं चवीपुरतं. आणि आता पाणी उकळलेलं आहे, तर आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं साबुदाणे टाकून आपण पेस्ट करणार आहोत. हे पहा, हे ना असं ना पहिलं काढून घ्यायचे सगळे साबुदाणे. आणि आता मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून टाकणार आहे. हे आपण ना पूर्ण हलवत राहणार आहोत. हलवलं नाही तर खाली चिटकेल. हे पहा, उकळी आलेली आहे.
हे बघा किती छान उकळी आलेली आणि होत आलेलं आहे. आता हे पूर्ण साबुदाणा आहे ना ट्रान्सपरंट झालं ना मग आपण गॅस बंद करणार आहोत, म्हणजे शिजले असं समजायचं, नाहीतर तळल्यावर ना एकदम कडक कडक राहतात साबुदाणे. सारखं हलवत राहिलं ना मग खाली लागत नाही. हे पहा साबुदाणे ना हे बघा पूर्ण ट्रान्सपरंट होत आलेले. हे पहा, हे पहा, आणि असे घट्ट झालेले. तर आपलं हे झालंय असं समजायचं. हे पहा आता गॅस बंद केला, थोडं थंड होऊन देणार आहे. हे पहा, हे पहा गॅस बंद केला. आता थोडंसं थंड झालं मग काढून घेणार आहे मी दुसऱ्या पातेल्यात आणि 5 मिनटं असं झाकून ठेवणार आहे परात. हे पहा असा पेपर पसरला आहे, आता त्याच्यावरती टाकून देणार आहे. तर ना मी आता ना थोडं काढून घेणार आहे मी दुसऱ्या पातेल्यात. हे पहा, हे पहा,
थांब, चप्पल घाल, धर.
हे पहा,
एक नंबरला लावा. पण रुतत नाही. नाही रुतत एक नंबरला लावल्यावर.
हे पहा. आता ह्याच्यामध्ये ना कलर टाकणार आहे, फूड कलर. ऑरेंज कलर टाकला आहे, फूड कलर, जिलेबीचा रंग. आणि हे असेच ठेवणार आहे साधे. हे पहा आता ना आम्ही हे असे टाकणार आहे हे पापड. हे पहा हे पहा,
काय बघायचं आहे, सावलीत बस.
अशा प्रकारे ना सर्व टाकून घेणार आहे आपण पापड.
मम्मा
हे पहा, उन्हात वाळवलेले साबुदाण्याचे पापड, हे पळी पापड, हे बघा किती छान दिसत आहेत. हे बघा दोन कलरमध्ये. हां, हे पहा, एकदम छान वाळलेले आहेत आणि आम्ही असं हे भरून ठेवलेले आहेत मुंबईला न्यायला. हे पहा, आता हेच ना आपण तळून घेणार आहोत. हे पहा, हे त्यासाठी कढई ठेवली, तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण हे तळून घेणार आहोत. हे पहा, आता हे तळलेले आहेत, बघा किती पटकन तळले. जरा पण साबुदाणा अख्खा एवढा दिसत नाही, गरम आहे. मी तुम्हाला नंतर करून दाखवते. हे पहा, साबुदाण्याचे पापड तळून झालेले. हे पहा, हे पहा किती कुरकुरीत झाले ते पहा, तुम्ही पाहू शकता एकदम चुरा झाला, एवढे कुरकुरीत झालेले. हे पहा, हां, हे पहा, हां, हां, इतके सुंदर झालेले आहेत पापड. अशा प्रकारे जरूर करून पहा. आणि नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा. आणि जर कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल, चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि फेसबुकला जर कोण पाहत असेल ना त्यांनी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.